तिथे माढा लोकसभा नाराजी नाट्याच्या पार्श्वभूमीवर रामराजे निंबाळकर यांच्या उपस्थितीत थोड्याच वेळात पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडतोय. phaltanमध्ये अनंत मंगल कार्यालयामध्ये हा मेळावा पार पडणार. या मेळाव्यात रामराजे काय नेमका निर्णय घेतात, काय नेमकी भूमिका मांडतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दोनच दिवसांपूर्वी रामराजे यांनी सागर बंगल्यावर फडणवीस आणि अजित पवारांशी चर्चा केली. आता रामराजेंची नाराजी दूर झाली आहे का, रामराजे हे रणजीतसिंह निंबाळकर यांच्याशी जमवून घेणार का याची उत्सुकता लागली आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. जयदीप भगत आपल्यासोबत आहे. जयदीप, खरं तर सगळ्यांचंच लक्ष या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याकडे लागलेलं आहे, कारण की दोनच दिवसांपूर्वी झालेल्या भेटीगाठींचा सिलसिला आणि त्यानंतर रामराजे नाईक नेमकी काय भूमिका घेणार याकडे लागलेलं सगळ्यांचं लक्ष. काय सध्या चित्र दिसतंय अनंत मंगल कार्यालयामध्ये?
दीपक, दोनच दिवसापूर्वी रामराजे नाईक निंबाळकरांनी फडणवीसांची भेट घेतली होती आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी युती धर्म निभावा असं जे आहे ते रामराजे यांना सांगितलं होतं आणि त्यानंतर रामराजेंनी त्यांना उत्तर दिलं होतं की मी माझ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधेल आणि नेमकी पुढची भूमिका काय ती ठरवेल. आपण बघू शकतो, मी सध्या आहे अनंत मंगल कार्यालयातील phaltanमधल्या अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी त्यांचा पदाधिकारी जो आहे तो मेळावा होणार आहे, कार्यकर्ता मेळावा आहे आणि हळूहळू जे आहेत ते कार्यकर्ते या अनंत मंगल कार्यालयात जमायला सुरुवात झालेली आहे. नेमकं कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे हे आपण थोडं काहीसं जाणून घेऊयात. आपण कार्यकर्त्यांना विचारूयात. आज या ठिकाणी तुम्हाला महाराज साहेबांनी बोलवलंय, काय नेमकी तुमची भूमिका आहे?
नाही, आमची भूमिका म्हणजे असं आहे, आता राष्ट्रवादी पक्षाचा आपण प्रवेश केलेला आहे अजितदादा गटात. अजितदादा गटाचे 44 आमदार आहेत, 2 आणि 3 जागा आपल्यासाठी सोडतात. परत सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा जिल्हा आहे, आपल्याला माढ्याची तरी कमीत कमी एक जागा नको का राजे गटासाठी? एवढीच आमची भूमिका आहे अशी.
पण आता जे आहे ती भाजपने जागा दिलेली आहे रणजित सिंह नाईक निंबाळकरांना, मग तुम्ही त्या जागेवरती नाखुश आहात?
नाखुश म्हणजे 100% नाखुशच आहोत. आमचं एकच धोरण, साहेब सांगतील ना संजूबाबाला तिकीट मिळावं ही आमची अपेक्षा आहे. मग कुठल्याही पद्धतीनं त्यांनी कसल्याही परिस्थितीत सातारा माढा मतदारसंघामध्ये संजूबाबांनी उभा राहावं.
आपल्यासोबत आणखी काही महिला पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय नेमकी तुमची भूमिका आहे? कारण 2 दिवसापूर्वी जाहीर केलं होतं रामराजेंनी की कार्यकर्त्यांशी संवाद साधू, एक कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
कार्यकर्ता म्हणून सांगायचं झालं तर माढा लोकसभा मतदारसंघ आहे तो पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादा पवारांच्या विचारांचा आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये 3 राष्ट्रवादीचे आमदार आहेत, स्वतः महाराज साहेब हे विधान परिषदेचे आमदार आहे आणि माढ्यावरती सर्वात प्रथम जर कोणाचा अधिकार येत असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच, म्हणजेच महाराज साहेब जो उमेदवार देतील तोच उमेदवार आम्हाला मिळावा असं आमचं सर्वांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि जर त्या आम्ही युती धर्म पाळणारच आहोत, पण कधी पाळणार आहोत? जर रामराजे साहेबांच्या विचारांचा उमेदवार आम्हाला मिळाला तर आणि तरच, कारण आम्ही अगोदरही सांगितलं आहे की आम्हाला कुठला उमेदवार नको आहे आणि का नको आहे, कारण जरी वरून वेगळं चित्र असेल तर सर्वसामान्य जनतेमध्ये आपण जातो फिरतो तेव्हा जनतेमध्ये जो आत्ता जे कोण आहेत भावी खासदार वगैरे त्यांच्याबद्दल असणारा रोष हा आमच्यापेक्षा पदाधिकाऱ्यांच्या तोंडून ऐकण्यापेक्षा जे मतदार आहेत त्यांच्या तोंडून ज्या
तुमची आत्ताची भूमिका काय आहे, नेमकी तुम्ही काय भूमिका मांडणार?
माझी भूमिका अशीच राहील, एक तर रामराजे साहेबांच्या विचाराचा उमेदवार द्यावा आणि ते जमत नसेल तर आम्ही कार्यकर्ते म्हणून महाराज साहेबांनी आमच्या आग्रहाखातर आमचं जे म्हणणं आहे असं विचार करून वेगळी भूमिका घ्यावी आणि महायुतीने महाराजांना वेगळा विचार करायचा भाग पाडू नये अशी तीव्र आमची इच्छा आहे.
तर आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहे ते कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत, रणजितसिंह नाईक निंबाळकरांना विरोध आहे त्यांना उमेदवारीला आणि आता हे कार्यकर्ते जे आहेत ते रामराजेंशी संवाद साधणार आहेत आणि त्याच्यानंतर रामराजे काय भूमिका घेतात त्या पद्धतीने कार्यकर्ते काम करणार आहेत. खरं तर ही जागा जी आहे ती राष्ट्रवादीची आहे असल्याचं म्हटलं जाते, परंतु अजित पवार जे आहेत ते अजित पवार युतीमध्ये आले तेव्हा याच्या आधी जी जागा लढवली जाते ती राष्ट्रवादीकडून लढवली जाते आणि भाजप विरुद्ध, परंतु भाजपचा स्टँडिंग खासदार असल्यानं ही जी जागा आहे ती भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलेलं आहे. या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की फक्त आम्हाला रणजितसिंह नाईक निंबाळकर ह्यांची उमेदवारी नको, बाकी कुठल्याही उमेदवाराचं उमेदवारी दिली तर आम्ही नक्कीच काम करू, फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर नको.
नक्कीच
आता नेमकी काय भूमिका घेतात, पुढे काय होतंय पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दीपक.
जयदीप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या मेळाव्यातले अपडेट जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.